आम्ही जरांगे पाटलाच्या शब्दावर जर 307 302 पण आमच्यावर आल्या तरी आम्ही मागं हटणारे पोरं नाही आहेत. पूर्ण 5 कोटी मराठा त्यांच्या शब्दावर मुंबई काय दिल्लीपर्यंत जायला तयार आहे आणि आम्ही काही पण करायला तयार आहे. तर भुजबळ साहेबांनी एकच विनंती आहे, आता आम्ही मराठी जे ओबीसी होणार आहे ते ओबीसीचे नेते अजून पुन्हा जास्त ओबीसी समाज मोठा होणार.
आणि जरांगे पाटलाने आम्हाला सांगितलंय की पहिले आपली मराठीची जात म्हणजे खेकड्याची जात होती, एकूण एकाला खाली वाढायचं की भारत म्हणजे इंडिया, इंडिया म्हणजे भारत, मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा.
पूर्ण 5 कोटी मराठा पूर्णपणे जलात जाण्यासाठी सज्ज आहे. घोड्याच्या शर्यतीत जर गाढव पुढे जात असेल तर याच्यासाठी आम्ही आरक्षण मागतोय. कोणताही राजकीय नेता जर तो जरांगे पाटलाविषयी बोलत असेल तर त्याला आम्ही 2024च्या निवडणुकातून दाखवू.
मराठा समाजाला का नाही येऊ द्यायचं मुंबईत? जेव्हा 1960मध्ये जे हुतात्म्यांनी आपल्या आत्मे याची हे केली, बलिदान दिलं, त्यात काय मराठी नव्हते का? त्या 107मध्ये 58 मराठा होते. त्यांनी मुंबईसाठी हे केलं आणि आम्हाला मुंबईला का नाही येऊ देत शासन? का नाही यायचं आम्ही मुंबईला? का नाही येऊ देत? का अडवता? आणि 144 काहीच नाही आहे. आम्ही जरांगे पाटलाच्या शब्दावर जर 307 302 पण आमच्यावर आल्या तरी आम्ही मागं हटणारे पोरं नाही आहेत. आज आम्हाला जे जरांगे पाटील जे सांगतील ते धोरण, जे म्हणतील ते तोरण. आज इशारा सभेत जरांगे पाटलाचा शब्दाची आम्ही वाट बघतोय. त्यांनी फक्त शब्द द्याव, आम्ही पूर्ण 5 कोटी मराठा त्यांच्या शब्दावर मुंबई काय दिल्लीपर्यंत जायला तयार आहे आणि आम्ही काही पण करायला तयार आहे. फायदा होतोय तो मराठ्यांचाच होतोय. आता त्यांना सांगितलं होतं रक्ताचे नाते पाहुणे, तर तो शब्द सरकार पाळत नाही आहे. कारण त्यांना एकाचच भीती वाटते, कोण तो महाराष्ट्र सदनचा मालक का ते तेलगी बॉन्डवाला, काय नाव आहे त्याचं, त्याचं नाव नाही माहिती मला, ते घोटाळे करणारा, जर त्याच्या भीतीपोटी जर हे करत असले तर शासनाचं खरंच ह्या मराठा समाजावर केलेला अन्याय आहे आणि ही खूप मोठी चूक आहे. पाठिंबा द्यायला पाहिजे त्यांनी. आता काय झालं आहे माहिती आहे का, जे पक्षाचे मराठा समाज आहे, जो आज पण पक्षाच्या पाया चपला घालून फिरतोय, तो मराठा समाज सगळा आमचा ओबीसीत जो जाणार आहे उद्या, तो सगळा त्यांचाच होणार आहे. तर भुजबळ साहेबांना एकच विनंती आहे, आता आम्ही मराठी जे ओबीसी होणार आहे ते ओबीसीचे नेते अजून पुन्हा जास्त ओबीसी समाज मोठा होणार आहे. ओबीसी समाज मोठा झाला की त्यांचे कार्यकर्ते मोठे होणार आहेत. तर त्यांनी हेच समजून घेतलं पाहिजे, हे जो मराठा समाज ओबीसीत येतोय तो पण आपलाच आहे, तो आपला आहे आणि मग तो त्यांच्या मागेच फिरणार आहे. आज जो मराठा समाज जो पाटलांच्या मागं नाही आहे, जो पक्ष सांभाळतोय त्यांचा नेता तोच राहणार आहे. तर भुजबळ साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, त्यांना ओबीसीत येऊ दिलं पाहिजे, हीच विनंती आहे. भुजबळांना विचार करायचा प्रश्नच येत नव्हता. भुजबळांनी हे सगळं सोंग जे केलं विरोधात जाण्याचं, त्याच्या फायली गाळ करण्यासाठी आणि त्यांना परत अटक होऊ नये यासाठी केलेलं.
सर, तुम्ही जे विचारलंय आता
आता इथून पुढे आम्ही जर ओबीसी समाजात आलो तर त्यांना रिकाम्या खुर्च्यांना भाषण करायचं काम पडणार नाही, रिकाम्या मैदानांना भाषण करण्याचं काम पडणार नाही. आम्ही ओबीसीत गेल्यावर आम्ही त्यांच्या जे पक्षाचे आहेत ते त्यांच्या मागेच जाणार आहेत.
54 लाख नोंदी ज्या मिळाल्या ते आमचे मराठा बांधवच आहे. आणि जरांगे पाटलाने आम्हाला सांगितलं आहे की पहिले आपली मराठीची जात म्हणजे खेकड्याची जात होती, एकूण एकाला खाली वाढायचं. आता आम्ही जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं मराठा समाज पूर्णपणे एकजूट झालेला आहे आणि जो पण मराठी पुढं जाईल तो आमचाच भावबंद राहील आणि आमचाच मराठा राहील. त्यामुळे आम्हाला त्याचा प्रश्नच पडत नाही. 54 लाख काय 60 लाखही सापडल्या, आणखीन कोटीही सापडल्या आणि स्वतः आम्हाला जर नाही मिळालं तरी आमच्या भावबंधांना मिळालं, त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद राहील. आणि या सरकारला एकच विनंती आहे की भारत म्हणजे इंडिया, इंडिया म्हणजे भारत, मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा एकच आहे. आणि यांनी हे समजून मराठ्यांना तात्काळ आरक्षण देऊन टाकायला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
तुम्ही आमच्या मी एक मराठा नागरिक म्हणून सांगतो, तुम्ही मराठा त्या सरकारला मी चॅलेंज करतो, तुम्ही तयारीला लागा. पूर्ण 5 कोटी मराठ्याला अटक करून ठेवण्याची तयारी ठेवा. पूर्ण 5 कोटी मराठा पूर्णपणे जेलात जाण्यासाठी सज्ज आहे. आणि जमाबंदी तुम्हाला आणि तुम्हाला 2024मध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जमाबंदी काय असती हे आम्ही 100% दाखवून देऊ. हा शब्द आहे मराठ्याचा आणि तुम्हाला मराठ्यासोबत पंगा घेणं खूप अवघड पडणार आहे. कारण आज जर मराठा समाज एवढा खवळलेला आहे, अक्षरशः हे सगळे मराठा बांधव जे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली इथं, जे त्यांचं आजपर्यंत शेतीमध्ये काम करून स्वतःच्या मुलाला शिकवलं, आजही याच्या एवढे
एक मराठा कोण म्हणतो देत नाही, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, तुमचं आमचं नातं काय, एवढा आवाज आहे साहेब आमचा.
जे इथं एवढे बसलेले जे सगळे 70 ते 80 वर्षाच्या पुढचे म्हातारे एवढे कष्ट करून मेहनत करून कुणबी, सगळे कुणबी असल्यावर त्याला काय नोंद लागते हो. 1901चा जो काँग्रेस आपलं इंग्रजाचा जो कायदा होता त्यानं जी जनगणना केली त्याच्यामध्ये मराठा कुणबी आहे. मराठा हा कुणबीच, आणखी काय पुरावा पाहिजे तुम्हाला? हां, याच्यानंतर तरी काय पाहिजे?
शेती म्हणजेच कुणबी, कुणबी म्हणजे.
हां, शेती म्हणजे कुणबी ना. आणि आज जर एवढे कळकळीना जर इथं एवढे म्हातारे माणसं जर बसले असेल, याच्या मागचं एकच कारण आहे, पूर्णपणे शेतीत काम करून जो स्वतःसाठी हे लोक फोर व्हीलर घेऊन हिंडतात, स्वतः सायकल घेण्याची ताकद नव्हती या लोकांशी, त्यांना जे पैसे कमवले ते पैसे आम्हाला आमच्या शिक्षणासाठी खर्च केले. आज आम्ही एवढं शिकून पण जर आरक्षणामुळं जर घोड्याच्या शर्यतीत जर गाढव पुढे जातं तर याच्यासाठी आम्ही आरक्षण मागतोय. आम्हाला आयुष्य आणि फोर व्हीलरमध्ये हिंडण्यासाठी आरक्षण नाही पाहिजे. आरक्षणाचा मुद्दाच फक्त आणि फक्त आम्ही जर मागास राहिलो असेल फक्त शिक्षणामध्ये, आम्हाला तुमचं राजकारण तुमच्या तिथंच ठेवा खिशात, आम्हाला नको ते. आम्हाला ग्रामपंचायत सुद्धा लढण्याची इच्छा नाही आहे. फक्त आणि फक्त आम्ही जे शिकतोय त्या शिकण्याला आणि त्या शिक्षणाचा आम्हाला 100% हे मिळालं पाहिजे, श्रेय मिळालं पाहिजे. त्याच्यातून आम्हाला कुठंतरी नोकरी मिळाली पाहिजे, व्यवसाय धंद्यासाठी आम्हाला कुठंतरी कोणाचं तरी सहकार्य मिळालं पाहिजे. आज जर बघितलं तुम्ही तर माझ्या गावातले एवढे तरुण मुलं आहे सर, फक्त एक एक आणि दोन दोन मार्कांनी कटलेले. आणि बाकी समाजाचे लोक, एक आमच्या गावात एक उदाहरण आहे की 95 मार्कावर पोलीसमध्ये लागलेला मुलगा आहे आणि आमच्या गावातले 172वर घरी आलेलं पोरगं आहे. काय कंडिशन त्याचं, कशामुळं? फक्त आणि फक्त आरक्षण. आणि मग जर तुम्ही आरक्षण जर इंडिया डिजिटल जर करत असेल तर त्या ज्या यंत्रणा तुम्ही भरवले गव्हर्नमेंटमध्ये त्या बी सुसज्जित ठेवा ना. हां, ते कुठंतरी तुम्ही त्या कधी योग्य दिशेनं भरा ना तुम्ही. जर त्याला काहीच माहीत नाही, 95%वाला म्हणजे काय हो त्याला?
आमचं पोरगा आउट ऑफ ग्राउंड मारतं, 100 मार्काचं जर ग्राउंड असेल पोलीसचं तर 100 मार्काचं आउट ऑफ मारतं, तर ते पोरगा 95 लागला, आमच्या फिजिकलमध्ये 100 घेतो, लेखीमध्ये काय असेल आमचं? हां, तर ह्याच गोष्टी आहे. आज जर या म्हाताऱ्या लोकांची जर तळमळ असेल तर फक्त आणि फक्त हीच आहे की मी माझ्या मुलाला शिकवलं पण तो नोकरीला लागला नाही लागला, पण माझा नातू लागला पाहिजे, यासाठी एवढं लोक इथं बसलेले आहे. आणि सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे की सरकारनं 144 लागू नये, लावू नये. 144 बी लावली तरी तुम्ही तयारीत राहा, आम्ही तयारीत आहे. आम्हाला फक्त आदेशाची गरज आहे. आज जरांगे पाटील आमचं दैवत आहे, देव आहे आणि त्या माणसाला जर कोणी झुकावायचा प्रयत्न करत असेल ते सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन आम्ही पुढे जाऊ. मग आम्ही त्याला सुद्धा मागं येणार नाही. कारण जर आजपर्यंत अण्णासाहेब पाटलांना स्वतःच्या स्वाभिमानासाठी ज्यावेळेस त्या काळच्या सरकारला जर शब्द दिला असेल की मला मराठा समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर मी दुसऱ्या दिवसाचा सकाळचा सूर्य बघणार नाही, तर त्या माणसाने स्वतःची आत्महत्या केली. स्वाभिमानी माणूस. आज जर जात त्यानंतरचा जर माणूस जर आम्हाला भेटला असेल जरांगे पाटील स्वतःचं घरदार सोडून जर समाजासाठी लढत असेल तर आम्ही त्यांच्यासाठी 144 काय कोणता गुन्हा लावा, कोणत्या ज्याला जायला बसलो आम्ही, आम्हाला काही भेव नाही त्यांच्यासाठी. आज आमचे देव आहे, दैवत आहे आणि जरांगे पाटील आमचं दैवतच राहील. कोणताही राजकारणी आता जर तो जरांगे पाटलाविषयी बोलत असेल तर त्याला आम्ही 2024च्या निवडणुकातून दाखवू देऊ.
काय नाही, ते सोंग करू राहिले रिकामराने, फक्त आम्हाला अडवण्यासाठी करायला लागले.
मुंबईमध्ये
याच्या मागचं बाकी काही कारण नाही.
आता राज्यामध्ये
कोरोना आला, हे आला, कुठं कोरोना आलाय? हे फक्त आमच्यासाठी, आम्हाला अडवासाठी, आम्हाला येऊ नाही द्यायचं त्यांना तिथं. यांनी कितीही अडवण्याचा प्रयत्न केला, आम्ही येणार म्हणजे येणार.
आता ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत त्यांना नोटीस पण पाठवले.
काय हे सगळं सोंग डोंग पुरं सज्ज आहे आमच्याकडे, सगळं सगळं पुरं पुरं घेऊन येणार आम्ही तिथं. ते जर एक म्हणले तर आम्ही दोन घेऊन येणार, ते जर दोन म्हणले आम्ही चार घेऊन येणार, त्याच्यापेक्षा डबलच घेऊन येणार आम्ही.
सर, तुम्ही म्हणताय कलम 144 लावली त्यांनी, त्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला पण 144 कलम लावा, रेल्वेला सुद्धा 144 लावा, बसला सुद्धा लावा, ठिकठिकाणी लावा, जेणेकरून आम्हाला 144 लावताय ना तुम्ही, तसं तुम्ही मंत्रिमंडळात लावा, तुमच्या कॅबिनेटला तुमचे बॉडीगार्ड काढून टाका, तुम्ही स्पेशल फिरा. आमचं एवढंच म्हणणं आहे. आम्हाला 144 लावली, तुम्ही पण 144 लावा.
नाही, या जमावबंदीमध्ये असं आहे की तुम्हाला लाऊडस्पीकर वापरता येणार नाही, तुम्हाला घोषणाबाजी करता येणार नाही.
हो साहेब, आमचे नरडे एवढाले की लाऊडस्पीकरच्या पुढचे, हां, गरज नाही पडत त्याची.
लाऊडस्पीकरची गरजच नाही.
म्हणजे सरकारनं आता एक
आम्ही चटणी भाकर खाणार माणसं आहोत, ताकदवान आहे, शेतकरी आहे, कुणबी आहे, आणि आम्हाला लाऊडस्पीकरची काय गरज आहे?
आमचा आवाज नाही रोखू शकत साहेब कोणी, कोणीच नाही रोखू शकत.
आमचा आवाज नाही रोखू शकत कोणी. का लावतंय सरकार, याचं कारण सांगा ना.
मराठे काय 1900.